सिंधुदुर्गाचा राजा डोंबिवली घेऊन पोचलेलो हा. खालीच ठेव फोडशाल ता.
पप्पांना भाकरी करून देणार मम्मी.
हे नाचणी आहेत ना. आता चिकन प्लॅटर हा इलेला असा आणि खरंच लय मोठा आणि संपूर्ण कलरफुल हा. तर हे भावीन आणि बायन पापलेट सोडोक सुरुवात केल्याने हा डेंगू लय मोठो हा. अरे करकरावल्यान अक्षरशः. कोलंबी थाळी, त्याच्यानंतर हया तिसरे थाळी आणि हय खेकडो आणि एक मागवलं राईस आम्ही कोलंबी राईस. येवा कोकण आपलोच असा, हे आमचा ब्रीद वाक्य, येवा कोकण आपलाच असा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, बायका म्हणजे माझ्या बहिणीका मी सांगितलं होतं की आमचे 100K झाले काय, तू मुंबई घे, आपण celebration करूया आणि तुका हॉटेलात नेते जेवक म्हणून. तेव्हा आता हा बोलला होता, पण त्या खराच येत असा वाटला नव्हता. पण काल बाय गावासून मुंबई गेलेला हा, बाय बरोबर भाचे आणि भाऊजी पण इल्यात आणि ते आंघोळ पांघोळ करून नाश्ता करतात. तर चला, आणि आम्ही नंतर दाखवणार आहोत बायन आमच्यासाठी गावासून काय काय आणल्यानंतर. तर चला आता नाश्ता करू, आम्ही पण नाश्ता करतो आणि ती पण नाश्ता करतात. चला आते इलेली असा celebration साठी. तर आते इला आणि विनय पार्थ पण इलेले आहेत.
नको तुला भाभी तुला.
तर जिया बसला आतेच्या बाजू का आज. आणि बायन मी दिलेली साडी घातलेली आहे वाटता बांधणीची, खास स्पेशल
हा.
100K साठी. <laughs> तर आता आंबोळे आणि चाय भावी जिया पितत आणि बाय आमचा काय खाता चटणी आणि आंबोळे.
चटणी.
तर बायन आता गावावरसून खजिनो आणल्या ना, तो आता हाय ओपन करता. तर बाय दाखव काय काय आणलं असता आणि आमका भावी जिया काय आणलं असता दाखव आधी. आधी बा खावचे.
भाभीसाठी हे पिऊला.
शाबाश, मजा आहे जिया भावीची. काजूगर आणि मस्त काजूगर.
पप्पांसाठी हा भाभीच्या.
हा देवा आहे प्रोटीन.
करायचे पोहे मम्मीसाठी.
हा हे मम्मी.
हा.
गोड पोहे बनव का.
हे पण मम्मीसाठी. पप्पांना आणि तुला आंबोळे करून देणार.
हा आंबोळ्यांसाठी.
आंबोळ्यांसाठी.
हे काय ते गावठी हे गावठी तांदूळ.
गावठी तांदूळ हे पण. आंबोळे करून देणार हा. हे पण तांदूळ.
अरे बापरे,
किती सारा भेटलं.
खालीच ठेव फोडशाल ता.
पप्पांना भाकरी करून देणार मम्मी.
हे नाचणी आहेत ना. हा हा
नाचणी. आणि हे फणस रत्नागिरी. हा
रत्नागिरी का घेतला?
हे अननस.
काय हात खांब्याक काय लांजा.
नाही, हा लांजाच असणार.
रत्नागिरीसून बाहेर आणल्या दोन अननसा आणि फणस, बरको फणस कापू.
नाही, कापा फणस.
कापू फणस मस्त अगदी जुना, दाते परातलेले आहेत अगदी.
कालच चांगले नाही.
हो बघ, नाही नाही जुना हा तो, बघू आता कधी पिकता तो. अननसा पिकलेली आहेत.
अननस पिकलेली आहे दोन पण.
मस्त.
मम्मी सांग शिरा कर म्हणून.
शिरामध्ये घाल.
आंब्याचा शिरा केला
हा आंब्याचा असा तर छान लागतो. आम्ही त्या दिवशी केलेला.
हा हा, आणि काय?
हा हा. आणि नारळ आणि सुकं खोबरं त्या पिशवीत बारीक.
हा, हे नारळ आणल्या ना, हे बघा, बघूया अस्सल गावठी वेंगुर्ल्याचे आहेत ना नारळ आणल्या ना बाबा, अस्सल
हा, वेंगुर्ला. काय काय ते नाही. हा हा,
पाणी आहे ह्याच्यात.
गुडगुडी आहेत काय काय नाही, हे पाण्यावाल्याच.
काय काय गुडगुडीत नाही सांगते ते, म्हणजे ते अगोदर हे करून टाक.
आणि हा सुका खोबरा अस्सल वेंगुर्ल्याचो. बायचो नंबर देते, कॉल करा बायका.
<laughs>
<laughs> मस्त नारळ भारी आणलं, अगदी सणसणीतच नारळ.
खोबरा पण जा आतमध्ये.
असं मुंबईत कलर भेटणारच नाही तुमका. कलर बघ ना, ब्राऊन म्हणजे असं वेगळोच आहे, लाल असा किंवा असं भेटतच नाही कलर, वेगळेच असतात हे.
एक तुझा एक तुझा, चला.
सोलकडी बनवली तरी कसली जाड होत याची आणि टेस्टच लागतात.
जाड होणार हा.
तू आयती बनव, पचपचीत लागतात.
या
तर बाय लय सर्व सामान आणले ना,
अर्धा सामान तर आपलंच आहे.
नाचणे आणल्या ना, गावठी नाचण्याची भाकरी खाऊ मस्त वाटत. तर एवढा सर्व सामान आणलेला. तर आणि आता त्या वाजले किती? 4 वाजले, घड्याळ बंद पडला,
बाबू वाजले किती मग?
3:45 झाले, 9:30 वाजल्यात.
9:30.
9:30.
आणि आम्ही 12 वाजता आम्ही जेवूक जाणार. आणि आम्ही जाणार आहोत खयच्या हॉटेलात भावी सांग?
Kokan fusion.
Kokan fusion हॉटेलात बाईक का घेऊन जाणार? कारण kokan fusion कशा, कारण डोंबिवलीचा जा आणि हॉटेलचे व्हिडिओ बनवूक सुरुवात आम्ही केलं होतं kokan fusion hotel पासून. म्हणजे पहिलोच व्हिडिओ तुम्ही अकाउंटवर जाऊन बघितलास तर पहिलो व्हिडिओ आमचा कोकण फ्युजनचो जा, आणि तो पण चाललो पण होतो आणि भारीच व्हिडिओ झालो होतो. आता 100K झाल्यानंतर बाय पण इलेला आणायचे, तर आम्ही जाणार आहोत कोकण फ्युजन मध्ये मासे रेमटाव आणि चिकन खाव.
Let's go.
बाय आमचा चिकन नाही काय, या मासे जाऊया बाय का.
चिकन नाही खात. दीपाली पण खात नाही चिकन.
हा, पण मी चिकन खाणार आहे आणि मासे पण खाणार आहे.
पारू पण खात नाही हा चिकन.
तर चला आता हे ठेवा सर्व आणि फोडा काय काय
मी पण सध्या हे हे
आहे.
तर बायन आणलेलो फणस काय पिकलेलो नाही, पण बायन आणलेले पोहे दीपालीन बनवल्यानत, गोडे पोहे, दपटे पोहे. कसले ते पोहे? आपले गावचे पोहे आहेत अगदी मस्तपैकी नॅचरल आहेत, लाल कलरचे, पांढरे नाही आहेत ते. कसे आहेत भावीजी? कांदा पोहे रोज खाता, हे कसे लागले गोडे पोहे?
म्हणजे दोन वेळा घेतला.
2 वेळा, तू 3 वेळा पण घेशील, माका ठेवा.
तू 8 वेळा, मी 8 वेळा पण घेईल.
<laughs> भावे जिया आमचा घेणार नाही, एका फेरीतच आउट होता. तर आता मी पण पोहे घेतोय, बघूया कसे झाले आहेत ते. दीपालीने जाड गुळ ठेवला ना वाटतं. तर आता पोहे खातो. फायनली तयारी झालेली आहे hotel kokan fusion का जाऊसाठी जेवक. आणि आता कोणाची वाट बघतास? तयारी तर झाली आहे.
पाऊस येतात.
हा हा, पाऊस येता म्हणून थांबलास, एवढे घाबरलास पावसात? तर पाऊस आता थोडंसं लागता आणि ह्यो पाऊस गेलो का आम्ही वाटेक लागतो. वाजलेत आता 12:30 वाजत इलेले आहेत, 5 मिनटं आता वाट बघतो आणि सर्वांची तयारी झालेली आहेत आणि पाऊस जोरात इलो आता, पावसात पण ताल येता.
अरे
तर आता पाऊस गेलो का आम्ही निघतो.
पाऊस गेलो आणि आम्ही आता जातो kokan fusion. Let's go. सिंधुदुर्गाचा राजा डोंबिवली घेऊन पोचलेलो हा. तर आता आम्ही जातो kokan fusion. हे भावी काय पुढे बसला की काय? तर ह्या hotel हा पेंढारकर कॉलेज जवळच हा, पेंढारकर कॉलेजच्या समोरच हा, गरडा सर्कल जवळ. तर आता आम्ही थंय जातो.
आपण लास्ट टाइम गेलो होतो ना.
लास्ट टाइम आम्ही गेलो होतो थंयच, आता परत जातो. Let's go.
Let's go.
पोचलो kokan fusion. तर आता आम्ही जातो kokan fusion hotel. तर kokan fusion का इलो आणि आमचे हे सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत. तुमचं गाव खायचो? चिपळूण. अरे रत्नागिरीचेच आहेत. हां हां. तर कोकणची चेडवा kokan fusion का आम्ही पहिलोच व्हिडिओ बनवलो होतो आणि कोकणची चेडवा ही बघा. आणि हय भावी जियान आणि दीपालीन फोटो काढला नव्हतो आणि आमचो पहिलोच व्हिडिओ आणि व्यवस्थित चाललो होतो. त्यामुळे आता 100K झाल्यामुळे आता आम्ही परत एकदा कोकणची चेडवा घेऊन, हे बघ ह्या पण आहे कोकणचा एक चेडू वाढला, तर आता कोकणची चेडवा घेऊन परत एकदा आम्ही kokan fusion का इलो. चलो let's go. चला पार चल. वरती पण हा बसूची व्यवस्था, पण आम्ही आता खालीच बसतो कारण आम्ही 5 जण आहोत. बसा बसा. दोघा एक पुस्तक वाचतात आणि ही दोघा आहे पुस्तक एक वाचतात. पुस्तकं वाचून झाली काय सांगा फक्त.
जे काय आपण
पप्पा, fish finger.
अरे सत्कार मूर्ती तू नाहीस आज, आज बाय आहे सत्कार मूर्ती, बाय सांगितता.
आवडेल ते मला.
होय आते ना हे बदलल्या, पार्टी बदलल्या, जियाची पार्टी नाही धरल्या.
Crab today.
तर आता फायनली आम्ही ऑर्डर दिलेली आहे. दीपाली एक्सप्लेन कर. एक चिकन प्लॅटर मागवलं, म्हणजे तंदुरीचे सर्व आयटम येणार त्याच्यात भरून अक्षरशः. आणि नंतर मागवलं आपण
fish फिंगर मागच्या वेळी खाल्ले नाही होते नाही.
हां, त्यामुळे त्यांका भावी का हवा fish फिंगर आधी,
आणि tandoori prawns, पापलेट, हां पेरी पापलेट आणि crab
tandoori prawns, peri peri prawns, पापलेट, stuff पापलेट हा ग्रीनमधला, आणि क्रॅपमध्ये तो पण तंदुरी crab हा आणि एक मसाला crab हा.
मसाला.
असे एकूण टोटल 7 आयटम आम्ही मागवलेले आहेत. आता बघू किती काय काय खातात ते.
काय काय खाते.
Very professional kind of thing और फैमिली टच होता है. जैसे लोग घर में है तो आपका वीडियो देखने में ऐसा लगता है कि लाइक
ओके, thank.
आपको मराठी हम लोग का अच्छा लगता है वीडियो.
बहुत अच्छा लगता है because
म्हणजे मराठी नसून पण आमचे व्हिडिओ बघतात एवढ्या प्रेमाने, खरंच भारी.
सब समजते हाँ, मराठी नहीं है पर सब समजते.
सब समझता है. We are very
समझता है.
आणि आज पण हे आले आहेत ते आपले व्हिडिओ बघून.
yes, हम लोग कंटिन्यूअसली देखते हैं पूरा एकदम.
आणि okay, thank.
She is तो big fan like
<laughs> Thank you.
And और मतलब लाइक एवरी एपिसोड देखते लगता है कि नेक्स्ट में आप क्या लाओगे।
हम लोग ज्यादा अच्छा लगता है फैमिली बॉन्डिंग.
यस, वो bonding होती है वो तो very cute, very nice.
Okay okay, thank you. <laughs>
हाँ, most welcome.
Thank you.
Yeah, keep it up. Thank you and congratulations for the 1 lakh subscriber.
हां, हो, thank you, thank you so much.
It will grow more definitely.
हो येस. तर आता सबस्क्रायबर पण भेटले आमचे. आणि हय आता पेरी पेरी इला काय, पेरी पेरी प्रॉन्स आणि तंदुरी प्रॉन्स, तर हे दोन आयटम आता इलेले आहेत. तर आता सुरू करतो आम्ही प्रॉन्सपासून. तर बायन आमच्या चिंगळा तर वेंगुर्ल्यात लय चिंगळा खाल्यानात. तर दीपाली ही चिंगळा कशी आहे सांग. तंदुरी तर खाल्या नसेल, चिंगळा लय खाल्यानात, पण तंदुरी चिंगळ्याला नाही खाल्यानात.
मस्त आहे छान.
पण चिंगळा नाही म्हणत वेंगुर्ल्यात, काय बोलतात ते, कोळंबी नाही, सुंगटा.
कोळंबी
सुंगटा माझा मांजूर ह्या बघ हे खाता हा. बरं जिया, तुझी मांजरा काय ठेवली? मांजरा नाही आणलं तू, घराकडे ठेवलं.
घराकडे
तर आता आमचा तंदुरी प्रॉन्स आणि पेरी पेरी प्रॉन्स खाऊन झालेला आणि आता इलेला भावीसाठी fish फिंगर आणि स्टफ पापलेट ग्रीनमध्ये. तर आता fish फिंगर आम्ही खातो, बघूया कसे. आणि पण आधी सांगा, पेरी पेरी प्रॉन्स चांगले होते बाय काय तंदुरी प्रॉन्स चांगले होते?
तंदुरी.
तंदुरी आवडला, बापरे.
म्हणजे पेरी पेरी नॉर्मल होती.
कारण नॉर्मली तंदुरी प्रॉन्स भेटत नाही आणि ही थोडी पेरी पेरी ही चायनीज सारखी लागली, म्हणजे फुल चायनीज सारखी होती. तर आता हे खातो fish फिंगर, हे घ्यावा fish फिंगर. भावीचा आमच्या पहिलो हात असता. <laughs>
आत्या का म्हणते.
बाय घे fish फिंगर. दीपाली घे. तर मी पण एक fish फिंगर घेते. तर हे भावीन आणि बायन पापलेट सोडोक सुरुवात केल्याने हा, हे साईड आता केल्याने कंप्लीट बहुतेक. तर हे पार्थ आता डेंगू करकरा होता, डेंगू लय मोठो, अरे करकरावल्या ना अक्षरशः भरलेलो ना डेंगू मस्तपैकी हा भरलेलो अगदी. आणि ह्यो तंदुरी हा, त्यामुळे टेस्ट भारीच लागणार. आणि ह्यांच्याने हे पापलेट बसवल्याने
टेस्टी होता.
आत्तेन आणि कोण होणार ही आत्ते आणि भाची. हां, तर आता चिकन प्लॅटर हा इलेला असा आणि खरंच लय मोठा आणि संपूर्ण कलरफुल हा. भावी जे अगदी मॅड झाले असते, खयच्या कलरचा घेव. पिंक कलर हा काय तुमचो, रेड हा, रेड कलर हा, व्हाईट कलर हा, येल्लो कलर हा, ग्रीन हा, पिंक कलर नाही हा, म्हणजे तुम्ही खाणार नाही ना, तुमका पिंक कलर हो ना.
काय येल्लो चालत तुमका तरी पण खाणार म्हणताय. हा हे काय हो लॉलीपॉप हो, ऐकत नाही. खरंच मस्तपैकी हा आणि लय मोठा हा, म्हणजे हातापेक्षा मोठी प्लेट हा आणि त्याच्यात पूर्ण केळीच्या पानात भरलेलो हा प्लॅटर. खरंच भारी आहे, लय मोठा आता. तर आता ही स्टार्ट करतो, जास्त वेळ नाही लावत.
का आलं मग्न झालास काय खाऊ का?
कारण जबरदस्त जा. गुरुजी ग्रीन चटणी हवी तर पण घेऊ. हे बघ, तर आता खाली करणार आम्ही.
केळीचा पान भरलेला अगदी.
हा बघ मस्तपैकी चटणी बुडवून एकदम सॉफ्ट आहे ना एवढी, बापरे. तर आता आम्ही थाळीयो मागवलो. एक हा आहे कोलंबी थाळी, त्याच्यानंतर हा या तिसरे थाळी आणि हा एक खेकडो आणि एक मागवलं राईस आम्ही, कोलंबी राईस, आमच्या सगळ्यांचो फेवरेट कोलंबी राईस. आणि दोनच थाळीयो मागवलं कारण फलंदाज बाद झाले आहेत त्या प्लॅटरने, चिकन प्लॅटर खाऊनच आमचे फलंदाज बाद झालेले आहेत, त्यामुळे आम्ही दोनच थाळीयो मागवलं. पण दोन थाळीयो ते पण आता हे लय होणार आहेत कारण दोन थाळीयो आहेत आणि ह्यो राईस पण भरपूर हा कोलंबी राईस. आणि ह्या तर आता आम्ही ह्या वाटून खातो, थोडा थोडाच हवा, अर्धी अर्धी भाकरी आम्ही खाऊ, जास्त काय नको आमका. जिया जिया काय खायत ता, जिया काय एक थाळी देऊया काय कोलंबी राईस हो तुका? हे बाय तुका काय हवा, कोलंबी थाळी हवी काय तसरे हवे?
दसऱ्यांची झाली.
हेका तसरे हवे बाय का, आणि तुका हेका कोलंबी थाळी. हा तुम्हीच खावा, आम्ही जातो घरा. <laughs> आम्ही हे खातो. चला चला बाय घे तुका कोण हे घे ना, तसरे थाळी हवी ना घे.
चल भाभी, तू आणि मी खाऊया.
हा तुम्ही दोघांनी खावा, तुम्ही दोघांनी ह्या खावा, आम्ही भजन करतो.
घे चल.
पार्थ तू काय खाणार? झाला ह्यो फलंदाज बाद, गावठी फलंदाज काय तू कसो खाऊ खावस? गुलामा तुझ्यासारखे आम्ही होतो कॉलेजात तेव्हा काय खायचे आम्ही, आग पाणी एक करायचे. खा कोलंबी राईस खा, तसरे मस्त आहेत ना? अरे मग ताजे आहेत.
आत्या तर स्माइलच करतो.
आता स्माईल वरसूनच कळत. आणि भाकरी आम्ही मागेलो ना, भाकरी लय भारीच होती.
भाकरी पण सुंदर आहे.
तरी तू ह्या नाही खालस, ह्या खाऊन बघ, ह्याची जी ग्रेव्ही आहे ना खेकड्याची एकदम एक नंबर.
प्ले पण भारी आहे ना.
अरे मी चिकन लय खाल्लंय, काही तसरे घेतलं होतं, कोलंबी घेतलं होतं आणि ह्यो खेकड्याचो. आम्ही सगळ्यांनी तसाच केलं, सर्व आम्ही वाटून घेतलं दोन थाळीयो. आणि राईस तर हा अजून थोडंसंच घेतलंय ना, पण अजून राईस पण हा सर्व एकदम भारी आहे. म्हणजे तसरे पण एकदम भारी आहेत आणि खेकडो तर लाजवाब, आणि प्रॉन्स पण, प्रॉन्स ग्रेव्ही पण, म्हणजे तिन्ही जबरदस्त आहेत. हे भाकरीसाठी, भाकरीसोबत खाऊसाठी हे तिन्ही लय भारी आहेत.
तर हे वाटणी चालू हा. ग्रेव्ही लय भारी लागता. जिया जिया तर तसरेच खाता आमचा, ऐकतच नाही कसा. अजून भात खाऊचो हा जिया. आता मस्तपैकी सर्व खाऊन झाला. आता सोलकडी, सोलकडी एक नंबर. बाय काय आवडलं?
दसरे पण आणि
तसरे आणि ती
कोळंबीची भाजी.
आई शपथ, कोलंबी आणि तसरे हे वेंगुर्ल्यात मिळतात तास एक आवडला नाही, पण तसरे हे वेंगुर्ल्यात भेटत नाही, ते आमच्याकडे मिळतात, कारण आमच्याकडे खाडी आहे देवगडात, त्यामुळे तसरे आमच्याकडे मिळतात.
ना ते आपल्याकडे देवगडात.
तर तसरे एक नंबर होते, खेकडो एक नंबर होतो. आणि अहो राईस तर आता आमका म्हणजे पोट भरला आमचा अक्षरशः. दोन्ही थाळे खाली गेलो आम्ही. ह्यांका आता स्वीट डिश पण हवा, म्हणजे एवढा खाल्याने तरी ह्यांका आता अजून हवा. भावी काय हवा? रसगुल्ल्यात आणि गुलाबजाम.
गुलाबजाम.
गुलाबजाम हवे का? जाम करणार वाटतं यांना, माका जाम करणार आहे. बिल भरून माका.
अरे हे 100K ची पार्टी आहे.
अरे 100K म्हणून काय आला तो बापसाचो किसो रिकामी करणार की काय? हो
अरे आत्या आली ना.
हा, म्हणजे आता 100K आणि आत्या, आता देव काय कमी करू नको, मागवत राहा, मागवत राहा, खा काय का खा.
सांगायचं ना
आणि आता बोलला असतं पण लोक म्हणून गपलो नाही, पण जेवण एक नंबर होता. माझा तर पोटच भरला, हा बस झालं. गुलाबजाम आपले तूच, गुलाबजाम तूच खा. एका उघडत नाही दरवाजा. मागे आम्ही हय बसलो होतो जेव, म्हणजे हा टेबल होता, हय आम्ही जेवक बसलो होतो. आणि हयचा ॲम्बियन्स पण लय भारीचा, हय भारी वाटलं होतं ना. आणि हय आता टेबल फुल असल्यामुळे आम्ही थंय जेवक बसलो. एकदम भारीचा ॲम्बियन्स त्यांचा. तेव्हा 3 होती चढवा, आज 4 चढवा, कोकणचे 4 चढवा. स्माईल द्यावा, स्माईल द्यावा, फोटो काढताय एकदम स्माईल. आणि कायम फुल असता, वेटिंग असतं यांचा. रविवारचं कायम वेटिंग असतं, कारण टेस्टच यांची लय भारी आहे. तर आता आमचं जेवण झालं आणि घरात जाऊन काय केक, 100 केक, केक नाही कापूचो हा. चला चला चला. तर आता जेवण बिवून झाला आणि आम्ही आता निघतो जाऊ. हे काय, आणि खाल्यांदा अंगावर इला वाटतंय यांच्या, खाल्यांदा अंगावर इला. भावी तू काय एकट्याक बसूचा नाही, ये बाहेर ये, मी बसणार आहे. हा राहू तू बाहेर राहू. <laughs> एका ठेवून जाऊ गावा आहे कोकण फ्युजनात.
येऊ दे, चालत चालत हळूहळू येऊ दे.
हा येत चालत चालत.
तर आता जेवण सर्व इलेले आहेत आणि जेवण बसलेले आहेत. हे कसा होता जेवण? kokan fusion डोंबिवलीचा जेवण कसा होता?
मस्त.
एक नंबर होता ना? काय दोन नंबर होता?
एक नंबर.
एक नंबर ना? तर आता बाय वगैरे हा सर्व विनय पार्क माझे भाचे पण आहेत. तर आता आम्ही 1 लाख सबस्क्रायबरचो केक आता परत एकदा आम्ही केक कटिंग करणार आहोत आणि तो केक कटिंग होणार आहे बायच्या हस्ते, कारण मग आम्ही एक कटिंग केलं केक. तर आता मी केक देत आहे बायका बायच्या हस्ते.
भावी आणि मी. असं भावी.
तर हे बघा केक 100K. येवा कोकण आपलोच असा, हे आमचा ब्रीद वाक्य, येवा कोकण आपलाच असा. तर ह्यो केक मी आता सरळ हस्ते आपला सुपूर्त करते माझ्या बहिणीजवळ बायग्याकडे. ठीक आहे, आणि तूच आपलो काप. Happy birthday. Happy birthday कोणाचा? आत्तेचो हॅपी बर्थडे. हा, हिप हिप हुर्रे.
ती आली.
अरे जिया कसा काय नसता, भावी कमी नसता.
हा.
का बघ एवढा मागल्यानंतर तो पण ते का बरोबर विनय का बरोबर
मग धर. धर. धर, मी नाही का बरोबर. घे सगळं बरोबर.
हे खा, लाजू नको.
धर.
अरे भाग बरोबर ते मेन. हे हा.
नको हे का भरव, भावजाईक भरव.
हा माझं.
<laughs>
<laughs>
झाले हे झालं.
तर म्हणजे गावातून खास बाय इला आणि नंतर 100K चा परत एकदा celebration केलं. kokan fusion हॉटेलमध्ये जेव गेलो. जेवण तर एक नंबरच होता. आम्ही त्याचा ऍड्रेस देतो, तुम्ही जवळपास आहे डोंबिवलीच्या काय डोंबिवली आणि डोंबिवलीच्या जवळपास काही असलास तर एकदा नक्की भेट द्यावा. मस्तच hotel आहे आणि जेवण तर एक नंबर, प्रश्नच नाही जेवणाबद्दल, नक्की भेट द्यावा. आणि आजचा दिवस आमचा खरंच स्पेशल झालो परत एकदा आमच्यासाठी बाय इल्यामुळे. आणि हो तुमका व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचा प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा kokan fusion आपलाच असा. बाय.